Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. मोबाईल व लॅपटॉप चोरणाऱ्या आंतरराज्यीय टोळीला स्वारगेट पोलिसांकडून अटक. 120 मोबाईल व 3 लॅपटॉप असा 13 लाखांचा मुद्देमाल जप्त. स्वारगेट ST stand व PMPML bus stand परिसरात गर्दीचा फायदा घेऊन प्रवाशांचे मोबाईल चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. मोबाईल चोरीच्या गुन्ह्यांचा तपास करत असताना स्वारगेट पोलिसांनी आंतरराज्यीय टोळीचा पर्दाफाश केलाय. आरोपींकडून 120 मोबाईल व 3 लॅपटॉप असा एकूण 13 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. इम्रान ताज शेख, वयवर्ष 31, राहणार अशरफ नगर, कोंढवा आणि उसामा शफीक शेख, वयवर्ष 22, राहणार सय्यदनगर, हडपसर, मूळ राहणार कुंभार पिंपळगाव, घनसावंगी, जिल्हा जालना. अबिद मुकीम पटेल, वयवर्ष 23, राहणार मालाड मालवणी, मुंबई. अख्तर अली रबियल खान, वयवर्ष 34, राहणार मालाड वेस्ट, मुंबई अशी आरोपींची नावे आहेत. यामध्ये आणखीन 3 आरोपींची नावं निष्पन्न झाली आहेत. आरोपी इम्रानवर यापूर्वी विविध पोलीस ठाण्यात 10 गुन्हे दाखल आहेत. स्वारगेट पोलीस ठाण्यातील दाखल गुन्ह्याचा तपास करत असताना पोलिसांनी परिसरातील CCTV व तांत्रिक विश्लेषणाद्वारे मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपींचा शोध घेण्यासाठी हद्दीत पेट्रोलिंग करण्यात येत होते. त्यावेळी पोलीस अंमलदार हर्षल शिंदे, फिरोज शेख व सुजय पवार यांना माहिती मिळाली की स्वारगेट बस स्थानकात एक संशयित इसम फिरत आहे. त्यानुसार पथकाने इम्रान शेख याला सापळा रचून ताब्यात घेतले. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने 100 ते 150 मोबाईल चोरल्याची कबुली दिली. तसेच चोरलेले मोबाईल उसामा शेख याला विकल्याचे सांगितले. पोलिसांनी उसामा शेख याला ताब्यात घेऊन चौकशी केली. खरेदी केलेल्या मोबाईलमध्ये सॉफ्टवेअर मारून ते मोबाईल पुढे मुंबई येथील एजंट अबिद व अख्तर यांना विकल्याचे सांगितले. पथकानं मुंबई इथं जाऊन एजंट अबिद व अख्तर यांना ताब्यात घेतले. आरोपींकडून 12 लाखांचे 120 मोबाईल, 1 लाख रुपये किमतीचे 3 लॅपटॉप, सॉफ्टवेअर मारण्याचे 3 डिव्हाइस असा एकूण 13 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अशोक येवले करत आहेत. ही कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार सह पोलीस आयुक्त प्रवीण पवार, अपर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग प्रवीण कुमार पाटील, पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त नंदिनी वग्यानी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप फुलपगारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गुन्हे गीता बागवडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत संदे, पोलीस उपनिरीक्षक अशोक येवले, पोलीस अंमलदार हर्षल शिंदे, फिरोज शेख, सुजय पवार, संदीप घुले, दीपक खंदाड, अनिस शेख, शिवा गायकवाड, रमेश चव्हाण, प्रवीण गोडसे यांच्या पथकाने केली.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 फूट road, new Pacha Peth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.